छान छान. मम्मी, मिठाई खायची का मिठाई? दिवाळी नाही, रोजच दिवाळी असती. मम्मी पप्पांना घेऊन आले, पप्पांना शुगर आहे म्हणून. मच्छी फ्राय बनवू झटपट. हे ओले बोंबील आहेत, याला पण फ्राय तळायचे. ही मांदिली आहे, याला पण. यांचा बुगू बघा खायला कसा करतोय. इथं लिंबू घेतो, तेवढा टाईम नाही, एकसारखंच बनवतो. मसाला एकच लागेल सगळ्यांना. इथं आपण एक चमचा हळद टाकलेली आहे, त्याच्याने एक चमचा मच्छी मसाला. तुम्हाला दुकानावर भेटून जाईल कुठे पण शॉपमध्ये. घेते गरम मसाला, तो पण भेटून जाईल तुम्हाला शॉपवर. याला बोलतात तिखा मसाला, हे पण मार्केटमध्ये भेटून जातो दुकानामध्ये, छोट्या मोठ्या शॉपमध्ये. एक मसाला लाल तिखट थोडासा घेऊ शकतो. चमचा मीठ घेतले, लागन तसं तुम्ही टाका तुमच्याकडं अंदाजाने. मी अंदाजाने टाकते. तेल गरम करा ठेवलं. इथे थोडासा रवा, गरम मसाला, लाल मिर्च पावडर, थोडंसं मीठ, थोडीशी हळद. एकदम खमंग होईल भजावानी कुरकुरीत. तर वल्या बोंबीलची भाजी केली बहिणीनं, बघू शकताय. वल्या बोंबीलची पण भाजी होती, त्याची पण रेसिपी मी नंतर टाकन. इथं कुकरमध्ये तिनेच भात केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. मच्छी कुरकुरीत झालेली आहे, मस्त कुरकुरीत झाली बघा, छान झाली, खायला पण चव लागली. तर मम्माने भाकरी टाकलेल्या आहेत माझ्या, ज्वारीच्या भाकरी म्हणतात याला. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो सांगा, नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.